Siddharth D T H service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play नवीन H D connection winter special offer. या हिवाळ्यात तुमच्या घरात टाटा प्ले नवीन H D D T H connection जोडून प्रत्येक क्षण खास बनवा आणि तुमच्या कुटुंबासह नवीन टीव्ही अनुभवाचा आनंद घ्या. आता या हिवाळ्यात तुमच्या घरातील लाईव्ह टीव्हीचा अनुभव आणखी खास बनवा. टाटा प्लेच्या नवीन H D D T H कनेक्शनसह तुम्ही प्रत्येक क्षणाला एक नवीन आणि रोमांचक अनुभव बनवू शकता. या हिवाळी विशेष ऑफरचा भाग म्हणून तुम्ही तुमच्या घरी टाटा प्ले कनेक्शन कनेक्ट करून असंख्य चॅनेल आणि विशेष सामग्रीचा आनंद घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला उच्च गुणवत्तेची आणि क्रिस्टल क्लिअर प्रतिमा गुणवत्ता अनुभवता येईल. टाटा प्ले नवीन एच डी कनेक्शन आता फक्त दोन हजार रुपये मध्ये.
एक महिना मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी free. Tata Play D T H connection प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते. हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, मराठी, गुजराती, बंगाली, उडिया, पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेलमधून तुमचे आवडते पॅकेज निवडा. आताच तुमचे Tata Play H D connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा.
Tata Play H D set top box तुम्हाला मिळेल H D picture quality.
Dolby digital surround sound. Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. Tata Play कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल H D set top box, universal remote, रिमोटसाठी दोन battery, H D M I cable, power adapter, dish antenna, universal L N B F,
आठ मीटर केबल.
दोन connector. Tata Play D T H खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. तेरा भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध.
तुमच्या कुटुंबासोबत हिवाळी उत्सव साजरा करण्याचा हा सुवर्ण काळ आहे. या टाटा प्ले हिवाळी ऑफरमध्ये विशेष सवलती आणि रोमांचक चॅनेल मिळवा. या हिवाळ्यात तुमच्या मनोरंजनाला एक नवीन वळण द्या. टाटा प्ले कनेक्शनसह तुमचे आवडते शो, चित्रपट आणि गेमचा आनंद घ्या. आताच बुक करा तुमचं टाटा प्ले नवीन एच डी कनेक्शन फक्त दोन हजार रुपयांमध्ये आणि मिळवा एक महिन्यासाठी मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री. या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे. फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉन स्टॉप मनोरंजनाच्या जगात डुंबू शकता. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. Tata Play H D नवीन कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे Tata Play H D connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि tata play connection लावा. Siddharth D T H service, Tata Play authorised partner.